पावन झालेल्या भूमीतून आज प्रचाराचा नारळ फुटतोय ही वाठार निंबाळकर गावच्या सर्व कार्यकर्त्यांसाठी, ग्रामस्थांसाठी अभिमानाची गोष्ट आहे. आता येऊ घातलेल्या 7 तारखेला आपल्या माढा मतदारसंघ, माढा मतदार लोकसभा संघाचं मतदान आहे आणि त्याचा प्रचार धडाका आजपासून चालू झालेला आहे. तालुक्यातील जनतेला तालुक्याचा सुपुत्र पुन्हा एकदा दिल्लीला पाठवण्याची संधी, सुवर्ण संधी भारतीय जनता पार्टीच्या व महायुतीच्या माध्यमातून मिळालेली. मला एवढीच विनंती करायची तालुक्यातील मायबाप जनतेला, माझ्यासमोर माता मावल्या बसलेल्या आहेत, आपल्या तालुक्यातील दोन सुपुत्र राजकारणात सक्रिय आहेत. आपण एका सुपुत्राला भरभरून दिलेले आमदारकीच्या वेळेस आणि आता खासदारकीच्या वेळेस माझ्या दादांना सुद्धा तेवढीच माया एका आईची, या पद्धतीने एक आई दोन सुपुत्रांना माय प्रेम करते, तीच माया फलटणची जनता सुद्धा या वेळेस निवडणूक दाखवून देईल की ही दोन मुलं ही माझीच आहेत. आणि त्याच पद्धतीने यावेळेस सुद्धा मताधिक्य फलटणची जनता त्याच पद्धतीने लाखोचं लीड देऊन दादांना पुन्हा एकदा दाखवून देईल की यावेळेस इथून पुढचं राजकारण फलटणच्या हद्दीवरूनच होईल आणि फलटण ठरवेल तोच खासदार पुन्हा एकदा दिल्लीत जाईल. यासाठी फलटण तालुक्यातील जनतेला विनंती, आपण सर्वांनी यावेळेस सतर्क सतर्क राहून आपल्यातील गट तट मन भेद सगळे दोष सोडून आपला माणूस, आपला खासदार दिल्लीला जातोय एवढंच डोक्यात ठेवा आणि सर्वांनी एवढं मताधिक्य द्या की भूतो आणि भविष्यात जेवढं मताधिक्य भेटलं नाही तेवढं मताधिक्य दादांना द्या, एवढीच विनंती करतो आणि थांबतो. भारतीय जनता पार्टीचा एकच वादा, एकच वादा. धन्यवाद. यानंतर.